संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये 10वीच्या परीक्षा या सुरू आहे. दिनांक 3 रोजी आपली राष्ट्रीय भाषा हिंदी हा पेपर होता, परंतु राष्ट्रीय भाषा हिंदी पेपरालाही कॉपी पुरवणाऱ्यांची संख्या काही कमी नव्हती. संत गाडगेबाबा हिंदी महाविद्यालय तसेच दशी विद्यालय या ठिकाणी कॉपी पुरवणाऱ्यांनी धडाकाच लावला होता. शाळेच्या चारही बाजूने कॉपी पुरवणाऱ्यांनी शाळाही घेरून ठेवलेली होती. पाहिजे तो मार्ग मिळेल त्या रस्त्याने व मिळेल त्या परिस्थितीत कॉपी पुरवण्याचा प्रयत्न कॉपी पुरवणाऱ्या बहादरांकडून होत होतात. मग गच्चीवर चढून असो, पत्र्यावर चढून असो, लटकून असो, पाहिजे तो प्रयत्न ते कॉपी पुरवणारे करत होते. परंतु यांच्या कॉपी पुरवणाऱ्यांच्या गलगलाटमध्ये आतमध्ये बसलेल्या विद्यार्थ्यांना निश्चितच यामुळे त्रास होत असेल. पोलीस प्रशासनाने देखील वेळोवेळी सावधानतेचा इशारा देत कॉपी पुरवणाऱ्यांना देखील हाकलले, परंतु कॉपी पुरवणारे काही जुमानत नव्हते. यातून असंच म्हणावं लागेल की महाराष्ट्र शासन एकीकडे कॉपी मुक्त अभियानाचा गाजावाजा करते, परंतु एकीकडे कॉपी बहादरांना या अभियानाचा काही फरक पडलेला नाही असं देखील जाणवते.